सकाळ झाली आणि आमची मावशी येतात रोज झाडू पोछा करायला, ती येऊन चालली आहे आणि अवयूला पण तिच्याबरोबर जायचं आहे. बघा कसा मागे लागतोय तिच्या. रोज ती आलं की त्याला इतकं छान वाटतं ना, इतकं तिला स्माईल देतो की कायच सांगू. आता इथे आज नाश्त्याला मी सिम्पल चहा बिस्किट केला आहे, कारण प्रीतम बोलला की मला काहीच हेवी खायचं मन नाही आहे आणि त्याचे जे फेवरेट बिस्किट आहे त्याच्याबरोबर तो चहा घ्यायचं बोलला मला. आणि हा अजूनही इथे वाट बघतोय की मावशीबरोबर मला जायचं आहे आणि मावशी येऊन मला घेऊन.
हॅलो एव्हरीवन, I hope की आप तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आज आहे गुरुवार I think आणि सगळे कामं माझी घरचे झाले आहेत ऑलमोस्ट. अव्यू पण झोपला आहे, आंघोळ वगैरे झाली आहे, आमचं सगळ्यांचं जेवण झालं आहे. पण आज मला दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी करायच्या, ते म्हणजे किराणा घेऊन यायचा आणि दुसरी म्हणजे मला पार्लर जाऊन यायचं आहे. खूप दिवसाचं मी विचार करते पार्लर जायचं, पण मला वेळच मिळत नाही आहे, घरची कामं संपत नाही आणि अवयू आता इतका जिद्द करायला लागला आहे की कोणती गोष्ट पाहिजे तर पाहिजेच असते त्याला, त्यामुळे सतत त्याच्या मागे मागे राहावं लागतं. कारण आपण तुला त्याला कोणती वस्तू दिली तर त्याच त्याला काहीतरी त्रास नको व्हायला हे बघत राहावं लागतं. नॉर्मली कधी चमचा घेतो आणि उलटं करून तोंडात घालतो, त्यासाठी कधी गळ्यात वगैरे त्याला असं लागायला नको वगैरे, सो ते सतत बघत राहावं लागतं. तर वेळच मिळत नाही आहे. इतकी माझे आयब्रोज वाढले आहेत, अप्पर लिप्स मला करायचे आहेत, पण अजिबात वेळ मिळत नाही आहे. तर आज मला हे दोन गोष्टी करायच्या म्हणजे करायच्याच आहेत, मी डिसाईड करून ठेवलं आहे. आता अव्यू झोपला आहे तर मी विचार करते की मी पार्लर जाऊ किंवा मी किराणा घेऊन येऊ, दोनपैकी एक वस्तू काहीतरी करेल. तुम्ही माझ्याशी असेच कनेक्ट राहा. आज मी तुम्हाला दोन्ही ठिकाणी घेऊन जाईल की मी कुठे किराणा घेते आणि कुठे पार्लरला जाते. ओके, सो मी आता चालली आहे पार्लर आणि मग सोबतच काहीतरी कपडे आहेत जे अल्टरेशन करायसाठी द्यायचे होते तिलाच, ते अल्टरेशन पण करते. सो हे सगळे मी तिला देऊन देईल आणि उद्या परवामध्ये वगैरे मग मी घेऊन येईल. थोडी ऊन आहे, असं खूप जास्ती कडक ऊन नाही, असं टोचणारी ऊन नाही आहे, पण थोडीफार आहे ऊन. आणि दुपारी असं सगळं शांत असतं इथे.
मी इथे पोहोचले आहे. त्यानंतर माझं पार्लर म्हणजे त्यांनी आयब्रोज करून दिले आणि अप्पर लिप्स पण केले मी सोबतच. आणि त्याचबरोबर असं त्यांचं घरगुती पार्लर आहे. हे खूप छान केक पण बनवतात आणि मी यांच्याचकडे मोस्ट ऑफ टाईम ऑर्डर देत असते. त्यानंतर मी घरून गेली तेव्हा अवयू झोपला होता, अर्धा तासही नाही लागला मला जाऊन यायला आणि अवयू इथे उठून तयार होता. त्याचबरोबर तो रडत होता, त्यामुळे प्रीतमने त्याला त्याची अवयूची लहानपणीची एक व्हिडिओ दाखवत होता तो त्याला आणि तो इतक्या आवडीने तो व्हिडिओ बघत होता. बघा तुम्ही पण.
मी रडलो म्हणून सांगून दे सगळ्यांना.
बाबा जवळून उठून का आत गेले त्यासाठी म्हणून अवयवची इथे रडारडी सुरू आहे. त्याला बाबा सोबत हवे असतात. आणि त्याचबरोबर प्रीतम सो प्रीतमसाठी मी ब्लॅक कॉफी करते. ब्लॅक कॉफीमध्ये मी आता साखर न घालता गूळ घालते आणि दुधात दूध न घालता फक्त गरम पाणी ओतते आणि कॉफी असं त्याला मी ब्लॅक कॉफी करून देते. तो बोलला की आता मला थोडे दिवस दूध नको देऊ, उन्हाळ्याचं त्याला दूध जमत नाही आहे आणि त्याचबरोबर साखरही नको बोलला, म्हणून मी त्याला गुळाची कॉफी देत असते सध्या. आणि खरं तर ही छान पण वाटते आणि हेल्दी पण आहे. आणि त्याचबरोबर शुगर आपण जेवढी कमी इंटेक केली तेवढी चांगली असते. तर त्याऐवजी मी गुळा म्हणजे गूळ नॉर्मली आणते, असं ते मिळतं गूळ, आणि त्याला मग मी क्रश करून टाकत असते. वातावरण इतकं चांगलं झालं आहे, बघू शकता तुम्ही. खूप जोरात असं थोडा वेळ पाऊस येऊन गेला आहे, त्यामुळे पूर्ण सगळीकडे असं थंडगार वारा सुरू आहे. आणि आज मी करणार आहे कुंदरूची भाजी, जी की प्रीतमला अजिबात नाही आवडत, पण एखाद वेळा खायला हवं असं मला वाटते, कारण आपण सगळ्याच भाज्यांचा एक्सपिरियन्स घेतला पाहिजे. पण ही भाजी तर मी केली, पण प्रीतमने अजिबात म्हणजे इंटरेस्ट घेऊन नाही खाल्ली, फक्त पोट भरायचं म्हणून त्यांनी थोडंसं खाल्लं. आणि अवयवीची इथे मज्जा सुरू आहे. त्याला टी व्ही बघायला आजकाल खूप आवडायला लागला आहे, त्यामुळे तो बघतो आहे. आणि मग मी ते प्रीतमला बोलली की सतत का त्याला टी व्ही बघू देतोस, म्हणून तो त्याला नाही बघू असं म्हणतो, पण तरीसुद्धा त्याने सगळं त्याचे जे काही ऑब्स्टिकल्स आहेत ते साईडला करून सगळे बघत सगळे सतत बघत होता. आणि इथे माझं धने धने पावडर संपलं आहे भाजीत टाकायचं, त्यामुळे मी धने भाजून घेते आणि त्यानंतर मी याला मिक्सरमध्ये बारीक करून घेईल. धने पावडर मी नॉर्मली घरीच बनवत असते, आधी मी बाहेरून आणायची, पण मग मला असं वाटलं की कमी पैशात आपण घरी प्रॉपर बनवता येईल आणि ते घरचंही राहील, म्हणून मी याला भाजून ठेवलं आहे. मग ते थंड झालं की मी त्याला बारीक वाटून घेईल. आणि त्याचबरोबर मग मी इथे कुंदरूची भाजी करायला घेतली. एकदम बेसिकसी आहे ही भाजी, काहीच रॉकेट सायन्स नाही यात. सिंपल एक कांदा मी चिरून घातला आहे, त्याला असं लालसर होईपर्यंत मी व्यवस्थित भाजून घेईल. त्यानंतर त्यात मी माझी कुंदरू बारीक बारीक कट करून घेतली आहे, म्हणजे यावेळेस मी असं त्याला गोल गोल कट केला, नेहमी मी वन बाय फोर तशी कट करत असते. त्यानंतर ती कुंदरू मी यात घातली आहे स्वच्छ पाण्याने धुवून. याला मी पाच ते सात मिनटं कमी आचेवर चांगलं परतून घेईल आणि याला मी झाकून परतून घेईल. याचा थोडाफार कलर पण चेंज होतो आपण जेव्हा परतून घेतो तेव्हा. इथे माझं प पावडर थंड होऊन ग्राइंड होऊन इथे व्यवस्थित मी करून घेतलं आहे. आणि आता मी माझी जे तिखट मिठाचं ब बाउल्स छोटे छोटे ठेवते त्यात मी त्यात पावडर तो काढून घेतला. मी नॉर्मली कोणतीही रस्स्याची भाजी असली तिथे मी धनेपूड थोडीशी टाकते. सुकी भाजीमध्ये कधी टाकते कधी नाही टाकत. इट्स भाजी व्यवस्थित परतून झाली आहे, बघू शकता थोडासा कलर चेंज झाला आहे, थोडे माझे कांदे पण जळले लक्ष नसल्यामुळे. त्यानंतर मी त्यात आपले बेसिक मसाले घालून घेईल, तिखट मीठ, धनेपूड आणि थोडीशी हळद. त्यानंतर त्याला परत पाच ते सात मिनटं त्या मसाल्यांबरोबर परतून घ्यायचं आहे.
बाकी आता मॅचच करावंच लागेल ना.
आणि ज्या भांड्यात मी आता मिक्सरच्या भांड्यात माझा मसाला करून घेतला होता धनेपूड, त्यातच मी पाणी घालून यात थोडं पाणी सोडलं आहे. तसं तर ह्या भाजीत मी पाणी नाही घालत, प पूर्णपणे मोकळी करते, पण प्रीतम मला सतत म्हणतो की तेल कमी घालत जा, तेल कमी घालत जा, आता जेव्हा आपण तेल कमी घालतो भाजीत तर ती खाली लागायची भीती वाटते आणि मुळात तेल कमी घातलं भाजीत की त्या भाजीला मला चव नाही वाटत. पण आता ठीक आहे, प्रीतमला तशीच आवडते त्यामुळे मी तशीच केली.
बॉल तर घ्या.
आणि त्यानंतर इथे दोघांची घरी मस्ती सुरू होती, ते बॉल खेळत होते घरी.
काय म्हटलं?
तर मी म्हटलं बाहेर वेदर खूपच चांगलं आहे, घरी खेळण्याऐवजी आपण बाहेर जाऊया खाली आणि याची पडापडी पण होईल आणि व्यवस्थित बॉल खेळूनही होईल.
हो, अहो आम्ही निघू का पहिले?
म्हणून मग मी पटकन अवयूला रेडी केलं, म्हणजे फक्त त्याला सॉक्स आणि शूज घातले आणि त्यानंतर आम्ही तिघंही खाली आलो मस्त खेळायला.
होते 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 उतरू दे ना, काही नाही होत.
आणि खरं तर वातावरण एवढं चांगलं होतं की अवयूला नंतर वर जायची इच्छाच झाली नाही. मस्त थंडगार वारा सुरू होता आणि खाली असं जास्ती लोकं पण नव्हती, जास्ती गाड्या पण येत नव्हत्या लकीली आज.
ये चला चला. अवयू बॉल, अवयू बॉल.
आणि त्यामुळे आम्ही तिघांनी खूप मज्जा केली, खूपच मस्ती केली. तुम्ही बघू शकता पुढे अवयू सतत मग बॉलच्या पुढे मागे पुढे मागे पळतो आहे.
गाडी येते, गाडी येते बाळा. इकडे इकडे बाळा, इकडे.
आणि इथे त्याला त्याचे फ्रेंड्स पण भेटले, पण ते फ्रेंड्स जास्त वेळ थांबले नाही. थोडा गार वारा होता, ते थंडी वाटायची भीती असते, ताप लागायची भीती असते मुलांना. पण मी म्हटलं आज चांगला वेदर आहे तर आपण थोडा वेळ खेळूया. तर आम्ही दहा ते पंधरा मिनटं खाली खेळून घेतलं.
हळू ये, हळू ये.
अवयूचं असं होतं की एखादी जरी गाडी गेली तर त्या गाडीच्या मागेच मला जायचं, त्या गाडीच्या मागेच मला जायचं असं.
येतोय वाटते. ये मार. अव, प्रीतम पायाने मार, तो पण मारेल.
पण ठीक आहे, आता तो छोटा आहे, त्याला कळत नाही, त्यामुळे आपल्यालाच लक्ष द्यावं लागतं. आता तो बॉल घेऊनच पळतो आहे.
कुठे घेऊन चला, खेळायला आणले आपण बाळा, पकडूनच फिरणार.
त्याला मी म्हटलं की अरे पायाने किक कर, पायाने किक कर, पण आता तो छोटा आहे, त्याला एवढं कळत नाही, त्यामुळे मग आम्ही असं बॉल त्याच्याबरोबर मस्त खेळलो.
बॉल. प्रीतम धाव ना, त्याच्या हातात दे ना, तर त्याच्या पायाजवळ दे. घे अवयू, पायाने किक कर, पायाने किक कर पिल्ल्या.
बघा अवयूला रिअलाईज झालं की ते बाबांचीच गाडी दिसते मला आणि आजकाल बाबा आपल्याला गाडीत नेत नाही आई बघ ग असं म्हणतो आहे. इतक्यात खूप दिवस झाले आम्ही कारनी कुठे गेलो नाही आहे, म्हणजे ऑलमोस्ट आठवडा झाला. आणि खाली उतरले की रोज एकदा तरी तो बाबांच्या गाडीला नक्कीच हात लावतो, म्हणजे त्याला माहिती आहे की ही गाडी आपली आहे असं. आणि आता मी इथे घेऊन त्याला सांगते की बघ पायाने असं किक मारायचं असते. <laughs> खूप जास्ती मज्जा केली आम्ही तिघांनी. प्रीतम कधीतरी खाली येतो आमच्याबरोबर, तो खूप अवॉइड करतो, I don't know why. एकटा कधीतरी वॉकला येतो पण आमच्याबरोबर यायला I don't know तो कम्फर्टेबल फील नाही करत. पण आज नशीब की आमचं की तो आला आमच्याबरोबर आणि आम्ही तिघांनी मस्त बॅट बॅट तर नाही फक्त बॉल खेळला. थोडा वेळ खेळून झाल्यानंतर मी प्रीतमला म्हटलं की I know तुझं ऑफिस आहे, पण चला आपण एक राऊंड मारूया, म्हणजे छान वारा येतो आहे. तर प्रीतम बोलला ठीक आहे चला आपण एक राऊंड पण घेऊया.
माझ्याकडे दे बाळा. हा कर, किक कर पटकन.
हा ना, सगळ्या गाड्यांच्या मागे जाईल एक दिवस. बॅट बॉल खेळून डन, बॉल खेळून डन. आता काय वॉकी टाइम.
इथे जो वॉक एरिया आहे तिथे असे छान झाडं लावलेत अवतीभोवती, खूप छान वाटतात. जेव्हा थंड वारा येत असतो, झाडं हलत असतात, वेदर असं असतं ना, खूपच भारी वाटते.
अहो आम्ही पण आहो की मागे, आम्हाला पण जवळ घेऊन चला. ओ साहेब, आपल्याकडे तिकडे आहे, तिकडे अव्यू.
भरपूर वेळ पकडून झाल्यानंतर आम्ही डिसाईड केलं की प्रि अवियोला खाली पायी चालवायचं. पण जसं आम्ही त्याला चालवायला घेतलं, थोड्या पुढे तो आला आणि खूपच जोरात वारा सुरू झाला आणि ते डोळ्याला त्याला हवा लागत असल्यामुळे त्याचे डोळे बंद होत होते.
ये बाळा, डोळ्यात कचरा चाललाय.
मग प्रीतम बोलला की मी अंगावरच याला घेते, डोळ्यात कचरा पण नको जायला आणि अपोजिट साईडला वारा येतो आहे, तर हा मागे बघेल, त्याच्या डोळ्यात कचरा वगैरे जाणार नाही असं. आणि खूपच जोरात असा वारा आला, एकदम जोरातच. तर एक <laughs> थोडीशी भीती पण वाटली, कारण वर झाडं वगैरे होते तर वरच्या फांद्या पण पडायची एक भीती असते. आणि असं झालं होतं वेदर की पाऊस जोरात परत एकदा येईल, थोड्या वेळापूर्वी येऊन गेला होता, पण तसं काही झालं नाही लकीली. आणि मग त्यानंतर आम्ही घरी आलो, मस्त जेवण केलं आणि आम्ही झोपून गेलो. अवयूला एवढी झोप आली आहे बघा, तो झोपीतच आहे असं करतोय, पण तो असं झोपणार नाही. आजकाल तो माझ्याशिवाय अजिबात झोपत नाही, पण असं तो खूपदा करतो. त्याला खूप झोप आली आहे, पण एक तर झोपतच नाही अजिबात. जेव्हापर्यंत दूध घेत नाही तेव्हापर्यंत तो झोपत नाही. बघा झोपेतून उठून लगेच उभा झाला आहे. आणि मग थोड्या वेळाने मी याला झोपवलं आणि आम्ही सगळ्यांनी मस्त झोप घेतली आमची आमची.
हॅलो एव्हरीवन, आज आहे दुसरा दिवस. कालचा व्लॉग मी कंटिन्यू नाही करू शकली आणि काल पार्लरवरनं आल्यानंतर थोडी माझी तब्येत बरी नव्हती आणि अवयव पण खूप त्रास देत होता, त्यामुळे सगळं काही करायला पॉसिबल नाही झालं. आज सकाळ झाली आहे, सगळी कामं माझी आवरली आहे, ऑलमोस्ट दुपार झाली आहे. आता मी जेवण करेल, प्रीतमला वेळ आहे आणि अवयू पण झोपला आहे, तेव्हापर्यंत मी जेवण वगैरे करून घेते आणि त्यानंतर मग प्रीतम प्रीतमला जेवायला देईल. म्हणजे तो बोलला तो तीन साडेतीनला जेवण करेल, आता एकच वाजला आहे. सो सकाळचा नाश्ता त्याला थोडा हेवी झाला आहे आणि अवयू पण बघा इथे झोपला आहे. तो उठला की लगेच त्याला भरवेल आणि त्याला भरवल्यानंतर तो आता त्याला उठायला वेळ आहे म्हणून तेवढा वेळ माझ्याकडे आहे, तर मी पटकन जेवण करून भांडी घासून घेते. त्यानंतर आज मला जायचं आहे बालाजी स्टोअर. मग फायनली आज थोडा वेळ काढला आहे प्रीतमने. तो बोलला की थोडंसं थांबते मी बाहेर अवयू बरोबर आणि तू जा आणि किराणा घेऊन ये. तर आज मी जाईल किराणा घ्यायला, त्याचबरोबर मला थोडीफार भाज्या घ्यायची आहे आणि थोडेफार फ्रूट्स पण घ्यायचे आहेत. माझ्या घरचे फ्रूट्स संपले आहे. असंच कनेक्ट राहा, मी तुम्हाला सगळीकडे माझ्याबरोबर घेऊन चालणार आहे.
तुमच्याबरोबर शेअर करते आज मी काय. नॉर्मली फुलकेच असतात, तर गवारची शेंग्याची भाजी, सुकी भाजी केली आहे मी थोडेफार.
ॲक्च्युली काल पाऊस होता आणि प्रीतमला इच्छा होती खायची भजे, तर मी आज केले, कारण काल ऑलरेडी स्वयंपाक म्हणजे झालाच होता. म्हटलं आता स्वयंपाक झाला, आता नको करायला, थोडंच घेते म्हणजे मला वरण जास्ती लागत नाही. आता जेवण करूया. बाळ उठलंय झोपून. असे होय, कसे वाटते झोपू जाई व, कसे वाटते अबू जाबू दाबू झोपू जाई ना, छान झोपू जाई. आता आम्ही जेवण करणार, अवयुक्तला जेवण भरवणार आहे. हा ना, जेवण करायचं अवयूला, जेवण करायचं ना. ते प्रीतम जेवण करतो आहे. तीन साडेतीन वाजता जेवणार होता, पण थोडं लवकर जेवला. ठीक आहे, काय हरकत नाही. आणि पिल्याचं जेवण झालं, त्याला हिचकी लागली, माहिती नाही कोण आठवण केलं रे अवयू तुझी. अवयू ए गे ए गे जागा आहे मोकळी खेळायला, खूप जागा आहे आमच्याकडे मोकळी खेळायला, पण आम्हाला जायचं आहे अशा आतून आतून, म्हणजे अशा छोट्या छोट्या जागेतून जायचं, टॉयज घ्यायचं, ते छोट्या जागेतून ते परत टाकायचं, असं सुरू असते आमची बदमाशी. जेव्हा जे करायचं ते तेव्हा ते नाही करत, नाही करत.
अवयूची आणि त्याच्या बाबांची बऱ्यापैकी झोप झाली आहे. खूप त्रास देतो हा बघा, काहीच करू देत नाही आहे मला अजिबात.
पकड रे बाबा, पडा ना.
त्यानंतर प्रीतमला चहात बिस्किट खायचं मन होतं, तर मी मस्त चहा केला आणि त्याचबरोबर मी आणि प्रीतम बिस्किट खायला बसलो.
<laughs> बाबिया
पण असं होईल का की कधी अवयू आमच्याबरोबर जागा आहे आणि आम्ही दोघं बसून आरामात चहा बिस्किट एन्जॉय करू शकू?
वेदर छान असलं की प्रीतमला पण चहा लागतो, म्हणून प्रीतम पण आज चहा बिस्किट खाणार आहे.
कधीच शक्य नाही. तसंच मग अवयूला खाली उतरवावं लागलं किंवा त्याला एक बिस्किट द्यावं लागलं, तेव्हा त्याने आम्हाला थोडं खाऊ दिलं.
अवी बिस्किट खातोय. अवी ठेव बाळा, बिस्किट नाही खाऊ.
मी त्याला दिला तर एक बिस्किट, पण त्यानंतर त्यांनी एक दोन घासाचं खाल्लं की मी पटकन घेऊन टाकला आणि मीच खाऊन घेतला तो
That is my cup of tea. त्याला माहिती आहे त्या कलरच्या बॉक्समध्ये बिस्किट असतं.
बिस्किट, कारण मला त्याला जास्त बिस्किट द्यायला नको वाटतं. आणि डॉक्टर पण सजेस्ट करतात की तुम्ही फ्रूट्सचं इंटेक जास्त ठेवा, पण त्याला बिस्किट कमी द्या.
गुड मॉर्निंग, झोप झाली तुझी?
मी इथे वातावरणाचा आनंद घेत माझा चहा एन्जॉय करते आहे. प्रीतमचा चहा झाला आहे, कारण सोबत आमचा चहा घेणं शक्य होत नाही. प्रीतमला मी बोलली की चला बाल्कनीत बसून आपण चहा घेऊया, पण तो बोलला की नको, मी आतच थांबते, आपण बाहेर गेलो की अवयू पण येईल आणि तिथे आपल्या कुंड्या वगैरे आहे तर त्याला लागायची भीती असते, म्हणून मग त्यांनी आतच चहा घेतला. आणि त्यानंतर मी बाहेर आली माझ्या छोट्या बाल्कनीमध्ये आणि मस्त उभी राहून मस्त चहा पित होती, कारण वारा खूपच मस्त येत.
गार गार वातावरण झालं आहे आणि इतकं भारी वाटतंय ना. <laughs> तुम्ही पण बघू शकता किती मस्त थंड वाटतंय, म्हणजे वातावरण असं दमट झालं आहे पण असं थंडवा थंडावा खूप असं फील होतो आहे.
ओके, सो आज आमचं डिनर म्हणजे होणार आहे मिसळपाव. मला दोन तीन दिवसाची खूप इच्छा आहे मिसळपाव खायची, तर आता मी इथे रेडी झाली आहे. अ, प्रीतम पण रेडी झाला आहे, अवयू पण रेडी झाला आहे. ओके, सो आता आम्ही निघतो आहे. तुम्ही पण आमच्याबरोबर चला मिसळ खायला आणि तुम्हाला दाखवते इथली जी मिसळ आहे ती खूप टेस्टी असते. आम्ही याच्या पूर्वी पण गेलो आहे, एकदा माझी आई आलेली तेव्हा गेलो होतो. आणि तुम्ही जर जवळपास कुठे असाल पण नक्की एकदा ट्राय करा.
ओके, चला तर निघूया. आणि आता इथे प्रीतम आणि अवयव माझी वाट बघताय.
आज आम्ही चाललो आहे टू व्हीलरनी, कारण या वेळेवर भरपूर रश असतो, त्यामुळे आज आम्ही टू व्हीलरनी चाललो आहे. आणि अवयूला टू व्हीलर आवडतं पण, कारण मस्त वारा लागतो त्याला. आला का अवयू? झोप आली बाळा, झोप आली तुला? आत बसायचं की बाहेर? इथेच बसायचं का? वारा येतोय. हां, कुठे वर? थांब ना, मला बघू दे अवयू, मग तू बघ बाळा. काय घ्यायचं बघ प्रीतम.
स्पेशल मिसळमध्ये काय स्पेशल?
सोलकढी आहे का तुमच्याकडे? आता फ्रेश आहे ना सगळं? मिसळ थाळीमध्ये काय असणार आहे? कोथिंबीर वडी पण आहे, नको मला ते. चपाती तर नकोच, साधी मिसळच घेऊया. सोलकढी एक आहे. तुला कोणती मिसळ म्हटलं? ठीक आहे, मी कोणती घेऊ? चपाती मला नको आहे. एक स्पेशल मिसळ आणि एक साधी मिसळ आणि एक सोलकढी. ठीक आहे, चालेल.
कुठे आलो? बिक्की बिक्की बुक्की बिक्की, कुठे आलो कुठे आलो? अशी दीदी हो बरं, इथे दीदी हो बरं. टिचुक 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 टिचुक.
अर्धा घेतोयस.
अबू जाबू दाबूला म्हणजे सोनला अगू जुगू.
ॲज युजल अवयूची मस्ती परत सुरू झाली आहे. त्यांनी कूलर लावलं, त्याचा इतका वारा येत होता, मग आम्ही त्यांना कूलर बंद करायला सांगितलं आणि आम्ही इथे तिघं मस्त मस्ती करतोय. अवयूला तर इतका आनंद होतोय, घराच्या बाहेर पडला की त्याचा आनंद वेगळ्या लेवलवरच असतो. तसंही आई आणि मुलाचं जे नातं असतं ते तर स्पेशल असतंच, त्याचं काही कम्पॅरिझनच नाही. पण जेव्हा प्रीतम आणि अवयूला मी सोबत बघतो तर मला असं वाटतं की माझ्यापेक्षा खूप जास्ती पटीने प्रीतम त्याच्यावर खूप जास्ती प्रेम करतो असं नेहमी मला जाणवतं की मी कुठेतरी कमी पडू शकते, पण प्रीतम कधीच पडत नाही. तो इतका जास्ती त्याच्याकडे सगळ्या गोष्टींकडे केअरफुल असतो आणि लक्ष देतो. That is so adorable and just touchwood, कधी यांना नजर नको लागायला, यांचं बॉन्ड दिवसाने दिवसा आणखी वर जावं आणि खूप खूप आनंदी असतो अवयू जेव्हा प्रीतम जवळ असतो. त्याचबरोबर आमची इथे misal आली आहे बघा, इतकी टेस्टी दिसली ना ती की मला राहवलंच नाही असं होत होतं कधी कधी खाऊ, पण मला थोडं ते आधी शूट करून घ्यायचं होतं सगळं. सो मी ते सगळं केलं आणि त्यानंतर आम्ही आमची खायचं सुरू केलं. मा मी स्पेशल misal मागवलेली आणि प्रीतमनी बेसिक misal मागवलेली. मला इथे जी तर्री त्यांनी आणून दिली त्याच्यावर मला तर्री दिसतच नव्हती, तर मी त्यांना बोललं दादा याच्यावर तर्री नाही आहे, मला थोडी तर्री द्या. आणि जी आम्हाला misal त्यांनी दिली होती प्लेन misal होती आणि त्याच्यावर तुम्हाला जेवढ्या प्रकार जेवढा रस्सा हवा असेल तेवढा तुम्ही वरून घालू शकता. तुम्ही जर नागपूरचे विदर्भाचे असेल तर हा प्रकार तुम्हाला तिथे दिसणार नाही, पण पुण्यात हा प्रकार खूप चालतो. आणि मला पर्सनली मिसळपाव खूप जास्ती आवडते. नॉर्मली मी चार पावच्यावर खात नाही कोणतीही पावभाजी वगैरे असली तर, पण मिसळपाव असली तर मी नक्की सहा पाव खाते. आणि त्याचबरोबर आम्हाला पापड पण होता. मी स्पेशल misal मागवली त्यामुळे मला रबडी पण मिळाली होती आणि प्रीतमला सोलकढी म्हणजे त्यांनी पर्सनली मागवली.
अरे असं कोण बसतं रे बाबा, व्यवस्थित बस ना कशाला छान छान.
प्रीतमला सोलकढी खूप जास्ती आवडते, फेवरेट आहे त्याचं. कधीही आम्ही गेलो आणि तिथे सोलकढी अवेलेबल असेल, ती व्हेज असो की नॉनव्हेज असो, तो नक्कीच ऑर्डर करतो आणि एन्जॉय करतो. आणि माझे एक्सप्रेशन्स बघून तुम्हाला कळलंच असेल की मला तिथली मिसळपाव किती जास्ती आवडली असेल. मी इथे ही तिसऱ्यांदा आली आहे आणि मी याच्यानंतर पण यायला जायला रेडी आहे, कारण मला खूपच आवडते तिथली मिसळपाव. जर तुम्ही इथे जवळपास कुठे राहत असाल, जसं की Lohegaon, Dhanori, Porwal road near to, तर तुम्ही नक्की एकदा इथे ट्राय करा. मिस रेस्टॉरंटचं नाव misal Villa असं आहे आणि भाव पण खूप कमी आहे. आम्ही दोन प्लेट मागवली, वरून एक्स्ट्रा पाव घेतले, सोलकढी घेतली आणि तरीसुद्धा आमचं bill I think three one झिरोच होतं, जास्ती बिल नव्हतं. त्याबरोबर आम्ही एक बिसलेरीची बॉटल पण घेतली होती. खूप टेस्टी होतं सगळं आणि मस्त होतं, खूपच टेस्टी होतं.
अरे माझी आहे ती,
त्यानंतर इथे प्रीतमची सोलकढी आली आणि मी सोलकढी मला पण थोडी हवी होती.
थोडी तरी दे.
मी प्रीतमला बोलली अर्धी तू पी अर्धी मला दे, पण त्यांनी ऑलमोस्ट सगळीच पिली, फक्त थोडीशी माझ्यासाठी ठेवली होती.
हम्म, दे दे. सोलकडी लवर्स.
अवीला पण आवडली ही. थोडंसं हलकासा तिखट होतं, म्हणजे थोडासा फ्लेवरिश होता तिखट, पण असं तिखट होतं नाही ते, त्यामुळे अवयूने पण एन्जॉय केलं.
<laughs> काही आंबट नाही ना त्यात?
आणि त्यानंतर प्रीतमचं खाऊन झालं होतं, मग प्रीतमने अवयूला घेऊन बाहेर गेला आणि मग मी माझं जेवण एन्जॉय केलं.
नको मग जास्ती प्रीतम. तुम्हाला नाही का देणार आहे?
कारण असं होतं ना की अवयू बरोबर असला की आम्ही दोघंही सोबत जेवण करूच शकत नाही.
काय झालं बाळाला?
आणि थोडा उशीर झाला त्यामुळे अवयूला झोपही येत होती. तो बघा असं मला एकदम चिपकून गेला आणि त्याला झोप येत होती.
जा बाबा जा.
आणि प्रीतमचं इथे जेवण झालं होतं, तर प्रीतम बोलला की आता मी याला घेऊन जाते आणि तुझं उरलेलं तू प्रॉपर जेवण करून घे. मोस्ट ऑफ टाईम असं होतं की माझं थोडं आणखी मला खायचं मन असतं, पण because हा रडतो किंवा झोप आली असते तर मी तसंच ठेवून देते. बट आज माझं प्रॉपर खाणं झालं, कारण प्रीतम हा याला बाहेर घेऊन आलेला. त्यानंतर आम्ही सगळं मस्त एन्जॉय केलं.
आणि मग आता आम्ही घरी जायला निघतो आहे. पण अवयूचं असं होतं की मला खाली सोड, मला खेळायचं आहे. आत त्याला झोप येत होती आणि जसं आम्ही बाहेर आलो तसं त्याला परत तिथे खेळायचं होतं. हे misal Villa आहे पण. आणि हां, इथे आणखी एक गोष्ट चांगली आहे, इथे बाजूला प्ले एरिया पण आहे. जर तुम्ही थोडंसं आधी आले असते, म्हणजे मी सहा वाजता वगैरे आली असती ना, तर तुम्हाला नक्की दाखवलं असतं.
अरे थांब.
तिथे प्ले एरिया पण आहे, छोटे मुलं खेळू पण शकतात, छान आहे. यांच्या बाजूला आंबे पण विकत होते, पण आम्ही ते घेतले नाही, खूप महाग होते. त्यानंतर बघा इथे रस्त्यात जास्ती रश नव्हता, कारण आम्हाला I think दहा वाजले होते, रश अजिबातच नव्हता आणि खूप छान वाटत होतं असं बाहेर निघाल्यावर. बघा अवयू इथे झोप आली आहे त्याला, पण त्याला बघायचं पण असतं. जेव्हा वारा डोळ्यावर असं पडतो ना, तर तो असे डोळे छोटे मोठे छोटे मोठे करतो, त्याला खूप छान वाटतं, पण तो झोपत नाही, तो एन्जॉय करतो. चुलबुल ढाब्याची माझी एक स्टोरी आहे, मी कधीतरी तुमच्याशी नक्की शेअर करेन. खूप मोठी स्टोरी आहे आणि खूप स्पेशल स्टोरी आहे ती. आणि त्याचबरोबर आम्हाला रस्त्याने पडला हा पेट्रोल पंप. प्रीतमला पेट्रोल भरून घ्यायचं होतं, त्यामुळे आम्ही पेट्रोल पंपवर थांबलो. तिथनं मी उतरून गेली आणि पुढे थांबली आणि मग प्रीतम त्याच्या क्यूमध्ये लागला आणि त्यांनी पेट्रोल वगैरे भरून घेतलं. मी नॉर्मली लांबच उभी राहते, मला पेट्रोलचा वास अजिबात सहन होत नाही, म्हणजे खूपच मळमळ व्हायला लागतं. मग प्रीतमने पेट्रोल वगैरे भरून घेतलं आणि मग त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो.
काय जाई झोप आली, झोप आली का अवयूला? Okay guys, back to home. आता पटकन फ्रेश होणार, थोडेफार घरचे काम आहेत ते आवरून घेणार आणि मस्त झोपणार. उद्या खूप जास्त हेक्टिक दिवस राहणार आहे. उद्या दोन तीन कामं करायची आहेत, बघूया कसं करता येईल ते, त्याच्याबरोबर पण शेअर करेल. ओके, सो आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. Good night guys.